नमस्कार मित्रांनो, कोकणातील मराठी भयकथा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आजच या चॅनलवर आला असाल तर चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करा, त्यानंतर समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करा, त्यानंतर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला भयकथांचा आनंद घेता येईल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज आपण एक आगळी वेगळी अशी भयकथा पाहणार आहोत. एका गावामध्ये एक राजन नावाचा व्यक्ती असतो आणि त्याच्या गावापासून 6-7 किलोमीटर अंतरावरती एक शहर असतं आणि त्या शहरामध्ये पोस्ट ऑफिसमध्ये तो कामाला असतो, जे शहरी पोस्ट ऑफिस म्हणतात ना तिथे. आणि त्याची ड्युटी असते सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. त्याचप्रमाणे ना राजनला गणेश मूर्ती करण्याचं, घडवण्याचं एक छंद असतो, त्याची आवड असते. त्यामुळे गणेश चतुर्थीच्या आधी त्या सीझनमध्ये तो त्याच्या वाडीमध्ये जी 15-16 घरं होती त्या 15-16 घरांना लागणारे ज्या गणेश मूर्ती आहेत तो आपल्या घरी घडवायचा, रंगवायचा. अतिशय सुबक आणि रेखीव अशा मूर्ती तो तयार करायचा आणि मग लोक तिथून घेऊन जायचे. आत्ता त्याच्या घरापासून 1.5 किलोमीटर अंतरावरती <clears throat> बापू नावाची एक व्यक्ती होती. त्यांचं वय होतं 60 ते 65 वर्ष आणि ते राजनला ओळखायचे. आणि बापूंची देखील गणेश चित्रशाळा होती. तर त्याच्या गणेश चित्रशाळेमध्ये 75 ते 80 गणेश मूर्ती असायच्या. आता बापूंचा एक मुलगा होता आबा म्हणून, बापूंची नातवंड, हे त्यांना त्या गणेश मूर्ती घडवण्याच्या कामामध्ये सर्वजण मदत करायची. तर बापू राजनला सांगायचे की तुझ्या 15-16 मूर्ती घडवून झाल्या, बनवून झाल्या की तू मला मदत करायला ये. मग 15-16 मूर्ती राजनच्या बनवून झाल्यानंतर राजन मग बापूंकडे यायचा आणि बापूंना त्या गणेश मूर्ती बनवण्याच्या कामामध्ये मदत करायचा. बापू देखील त्याला मग रंगकामाला मशिनरी देणं किंवा कलर देणं असं काहीतरी करायचे, त्यांना ती मजुरी पण द्यायची राजनला, त्यामुळे तो देखील खुश असायचा. आता यावर्षी बापू राजनला म्हणतात, राजन आता गणेश मूर्ती तुझ्या ज्या 15-16 तुझ्या घराकडे बनवतोस ना, ते यावर्षीपासून तू माझ्याच शाळेमध्ये बनव. म्हणजे तिकडे तुला ते माती नेणं, त्यानंतर रंग नेणं, ती मशिनरी घेऊन जाणं, कॉम्प्रेसर वगैरे ते सगळे व्याप करण्यापेक्षा तुझ्या ज्या 15-16 मूर्ती आहेत त्या माझ्याच शाळेमध्ये येऊन बनव आणि चतुर्थीच्या आदल्या दिवशी तुझ्या घरी घेऊन जा, मग लोक तिथून घेऊन जातील म्हणून.
तर राजनला ही जी कल्पना आहे बापूंची ती पटते. म्हणतो ठीक आहे, मग या वर्षीपासून मी तुमच्याच शाळेमध्ये गणेश मूर्ती बनवतो, म्हणजे इथेच रंगवता येईल, इथेच बनवता येतील, सगळं काही सोपं होईल म्हणून. तर यावर्षीची चतुर्थी येते आणि त्याप्रमाणे राजन गणेश मूर्ती आता बापूंच्याच गणेश चित्रशाळेमध्ये बनवत असतो. आता तो काय करायचा, संध्याकाळी 5:30-5ला घराकडे आल्यानंतर फ्रेश व्हायचा, चहा नाश्ता करायचा आणि 7-7:30च्या दरम्यान मग तो बापूंकडे जायचा. मग तो रात्रभर तिथे काम करायचा 2-2:30पर्यंत रात्री आणि मग तो घरी नाही यायचा. मग सकाळी 5:30-6ला तो घरी यायचा आणि मग आंघोळ करून फ्रेश होऊन चहा नाश्ता करून तो मग पुन्हा 7 वाजता कामावरती शहरामध्ये जायला निघायचा. असं आता त्याचं रुटीन चालू झालं होतं. एके दिवशी अशी गोष्ट होते, आता घराकडे राजन येतो कामावरनं, चहा नाश्ता घेतो आणि 7-7:30च्या दरम्यान मग बापूंकडे निघून जातो. आता घराकडे राहतात त्याची म्हातारी आई, त्याची पत्नी आणि छोटी छोटी 2 मुलं. आता त्यांची जी वाडी असते आणि त्या वाडीत जी घरं असतात ना ती लांब लांब असतात, म्हणजे जवळजवळ घरं नसतात, थोडी लांब लांब, एक 50-100 फुटाच्या अंतरावरती अशी लांब लांब आणि जंगलाच्या एकदम पायथ्याशी ती वाडी असते, ती वस्ती असते. आणि या राजांच्या घराच्या बाजूला एक मोठं आंब्याचं झाड असतं आणि त्या आंब्याच्या झाडाच्या फांद्या त्या राजांच्या घराच्या वरती अशा पसरलेल्या असतात आणि मोठं झाड असतं, म्हणजे आजूबाजूला घनदाट असं जंगल असतं. तर आता राजन गेल्यानंतर त्याच्या घरी त्याची म्हातारी आई, त्याची पत्नी आणि 2 मुलं एवढी जणं असायची. आणि त्यांना थोडीफार भीती वाटायची की घरात कोण पुरुष व्यक्ती नाही आणि बापूंकडे जातात, त्यामुळे ती घाबरायची. परंतु राजनची आई आहे ना ती थोडी डेअरिंगबाज होती, तर ती आपल्या सुनेला धीर द्यायची की काय घाबरायची गरज नाही, आपल्या घराकडे तशी वाकड्या नजरेने बघण्याची कोणाची हिंमत नाही म्हणून. एके दिवशी राजन संध्याकाळी येतो, फ्रेश होतो, चहा नाश्ता करून तो बापूंकडे निघून जातो. आता रात्रीचं जेवण त्याचं बापूंकडेच होत असतं. इकडे घरातली मंडळी जेवण करून जेवतात वगैरे, तोपर्यंत 10-10:30 वाजलेले असतात. त्याच्या बायकोला भांडी वगैरे घासून ती सगळे साफसफाई करून अंथरुणावर पडेपर्यंत 11:30 11:45चा टायमिंग रात्री होतो. आता एव्हाना मुलं झोपलेली असतात. तिची सासू ही दुसऱ्या म्हणजे राजांची आई दुसऱ्या खोलीमध्ये झोपलेली असतात, ही एका खोलीमध्ये झोपलेली असतात. म्हणता म्हणता 11:30 11:45चा वेळ होतो आणि एक अशी गोष्ट घडते की त्यांच्या घरावरती जे घराचं छप्पर आहे ते कौलारू असतं. त्या कौलारू घराच्या छपरावरती कोणतरी दगड मारतंय असा तिला भास होऊ लागतो. आणि ज्याप्रमाणे दगड टाकल्यानंतर छपरावर तो घरंगळत असा खाली येतो, तेव्हा तो कौलावरून आवाज करत करत खाली येतो ना आणि खाली पडतो जमिनीवरती, त्याचा स्पष्ट आवाज तिला ऐकायला येत असतो.
आणि ती विचार करू लागते की एवढ्या रात्री घरावरती दगड कोण मारते, म्हणून ती अंथरुणातूनच कानोसा घेत असते आणि ऐकत असते की दगड कोण मारते, कुठच्या दिशेने मारते. त्या घराच्या चारही बाजूनी कोणतरी दगड मारते असं तिला भास होऊ लागतो. आणि ते दगड घरंगळत त्या कौलारून खाली येत असताना अतिशय स्पष्टपणे तिला ते सगळं समजत असतं. बराच वेळ म्हणजे तासभर तरी ही घटना थांबायची, पुन्हा दगड पडायचे, पुन्हा बंद व्हायचे, पुन्हा दगड पडायचे, असं चाललेलं असतं. ही आता खूप घाबरते आणि काही वेळाने हा प्रकार पूर्णपणे बंद होतो आणि त्यानंतर मग तिला झोप लागते. सकाळी ही विचार करते की आपल्या नवऱ्याला आपण सांगायचं की नाही सांगायचं. अशा द्विधा अवस्थेमध्ये ती शांतच राहते. ती राजांना काही सांगत नाही की रात्री असा असा प्रकार घडला म्हणून. दुसरा दिवस उजाडतो. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी राजन पुन्हा एकदा बापूंकडे त्या गणेश मूर्ती बनवण्यासाठी म्हणून जातो. रात्री जेवण होतं आणि पुन्हा एकदा रात्री सगळेजण झोपायला जातात आणि रात्री पुन्हा एकदा तोच प्रकार 12-12:15च्या दरम्यान व्हायला लागतो की घरावरती दगड पडत आहेत आणि ते घरंगळत घरंगळत खाली येत आहेत आणि खाली पडल्याचा देखील आवाज स्पष्टपणे ऐकायला येतो. हिच्या मनामध्ये आता भीती निर्माण होते, छातीत धडधडायला लागतं की एवढ्या रात्री आणि हे आपला नवरा घरी नसताना अचानक या आपल्या घराच्या छपरावरती दगड कोण मारते. तिला ते राहवत नाही, तरी देखील आता रात्री आपण सासूला उठवायचं कसं, त्या झोपलेल्या असतील म्हणून ती शांत राहते. काही वेळाने हा प्रकार पुन्हा एकदा बंद होतो आणि सगळं वातावरण शांत होतं आणि आजूबाजूला रातकिड्यांची किरकिर ही चालू असते, कारण जंगलाचा तो एरिया असतो, त्यामुळे रातकिड्यांची किरकिर आजूबाजूला चालू असते. आणि या सगळ्या भयान वातावरणामध्ये तिला रात्रभर झोप लागत नाही. आता सकाळ होते. सकाळ राजन येतो आणि तो कामावरती निघून जातो. आज मात्र ती आपल्या सासूला ही सगळी गोष्ट सांगण्याचं ठरवते आणि त्यानंतर ती आपल्या सासूला सांगते की आई, रात्री असा असा प्रकार झाला. रात्री 12:30 12:15च्या दरम्यान आपल्या घराच्या छपरावरती कोणतरी दगड मारत होतं म्हणून, आणि त्या दगडांचा आवाज मला स्पष्ट ऐकायला येत होता. आता सासू तिला थोडीशी वेड्यातच काढते की असा कसा होणार प्रकार, आजपर्यंत अशा गोष्टी घडल्या नाहीत आणि आत्ताच कोण दगड मारायला लागलं, तुला काहीतरी भास झाला असेल, तुला काहीतरी स्वप्न पडलं असेल, असं ती आपल्या सुनेला सांगते.
तर आज ही विचार करू लागते राजांची बायको की मी 2 दिवस तर अनुभव घेतला, म्हणजे मला भास 2 दिवस तर सलग होणार नाही, काहीतरी घटना ही नक्की होत आहे आपल्या बाबतीत असं तिला वाटायला लागतं. आणि आज ती सांगते आपल्या सासूला की आज जर असा प्रकार झाला नाही तर मी तुम्हाला उठवते, मग तुम्ही स्वतः त्याचा अनुभव घ्या. मग सासू म्हणते ठीक आहे, आज आपण एकाच खोलीमध्ये सर्वजण झोपू, म्हणजे जर काय झालं तर तुला मला उठवता येईल आणि मला ते सगळं पाहता येईल म्हणून. आजही रात्री सगळीजणं जेवून वगैरे झोपतात. राजन बापूंकडे गेलेला असतो. जसे 12:15 12:30 होतात तसा पुन्हा एकदा हा प्रकार घडायला लागतो. छपरावरती दगड पडायला लागतात, त्यांचा घरंगळा तो आवाज त्या सासूला देखील आज ऐकायला येतो आणि ती म्हणते की होय, 100% आपल्या घरावरती कोणतरी दगड मारतंय. आणि ते सगळं ती दोघेजणं एक तासभर ऐकत असतात, पण यांची बाहेर येऊन बघण्याची डेअरिंग नसते, कारण ह्या बायका येऊन काय बाहेर बघणार, तेवढी डेअरिंग पण लागते ना ह्या सगळ्या गोष्टी जर घडत असेल तर बाहेर येऊन बघण्याची. घरात जर राजा नसता तर नक्कीच तो बॅटरी घेऊन बाहेर गेला असता. कोण दगड मारतंय, एखादा माणूस मारतोय की हा भुताटकीचा काय प्रकार आहे, हे सगळं त्याने पाहिलं असतं. पण ह्या दोघीजणी घरातून बाहेर पडत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र ही गोष्ट दोघीजणी राजनला सांगतात की गेले 2-3 दिवस असा प्रकार घडतोय, आमच्या घराच्या छपरावरती कोणतरी दगड मारतं. आता राजनही घाबरतो आणि म्हणतो हा भुताटकीचा प्रकार आहे का, पण आजपर्यंत आम्ही असा काय अनुभव आमच्या घराच्या बाबतीत घेतला नाही. एवढं घनदाट जंगल आजूबाजूला आहे, वस्ती विरळ विरळ म्हणजे घरं लांब लांब आहेत, तरी देखील असा प्रकार आजपर्यंत घडला नव्हता. परंतु त्याचा विश्वास बसतो की आई पण सांगते आणि बायको पण सांगते, म्हणजे 100% हा प्रकार घडतोय. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तो जाऊन बापूंना ही गोष्ट सांगतो की बापू, माझी आई आणि माझी पत्नी मला असं असं सांगत होते की रात्री 12 12:30 झाले की आमच्या घरावरती कोणतरी दगड मारतं अचानक, आणि ते दगड घरंगळत येतानाचा आवाज स्पष्ट त्यांना ऐकायला येतोय. असं 2-3 दिवस सलग घडतंय. तर बापू त्यांना सांगतात की राजन, काय नाही रे, भुताटकी वगैरे काय नसणार, कोणतरी तुम्हाला तुमच्या घरातल्यांना घाबरवत असणार, कोणतरी वाडीतली वात्रट पोरं वगैरे असतील, तीच घाबरवण्यासाठी म्हणून हे सगळे प्रकार करत असणार, भुताटकी नाही हे 100% मी तुला खात्री देऊन सांगतो, असं बापू त्याला सांगत असतात. कारण बापूंचं वय पण तेवढं असतं आणि त्यांना अनुभव असतो, त्या अनुभवाच्या जोरावरती ते राजनला सांगत असतात. तर राजनला आता थोडासा धीर येतो. तेवढ्यात बापूंचा मुलगा जो आहे आबा ना, तो म्हणतो की राजन, रात्री आपण एक काम करू, रात्री तुझ्या घराकडे आपण 12 11:45च्या दरम्यान जाऊन लपून बसू घराच्या बाहेर, आणि तिथून आपण ह्या सगळ्या गोष्टी बघू की नक्की वात्रट पोरं हा प्रकार करतायत घाबरवण्यासाठी की आणि कोणता प्रकार आहे हे आम्हाला पण पाहता येईल.
मग राजन काय म्हणतो, आपण बाहेर कुठे लपून बसण्यापेक्षा आपण घरातच लपून बसूया आणि जेव्हा आवाज येईल तेव्हा आपण बाहेर येऊन बघायचं की नक्की हा प्रकार काय घडतोय म्हणून. त्याप्रमाणे हे रात्री 11:45ला आबा पण त्याच्यासोबत येतो राजांच्या आणि हे घरामध्ये लपून बसतात. यांचं घर वगैरे बंद होतं. लाईटी काढल्यानंतर एक 15-20 मिनिटांनी 12, 12:15ला पुन्हा हा प्रकार चालू होतो की घरावरनं दगड कोणतरी मारते असा आवाज होतो आणि ते खाली येत असल्याचा आवाज त्या कौलावरनं होत असतो. आता आबा राजनला सांगतो की राजन चल आपण जाऊया. हे जसे घराच्या बाहेर येतात बॅटरी घेऊन, काळोखातून लाईटी वगैरे पेटवत नाही पण बॅटरी घेऊन येतात बाहेर आणि बघतात तर सगळा आवाज पूर्ण शांत झालेला असतो. हे जिकडे तिकडे बघतात की दगड कुठे आजूबाजूला पडलेत का, तर दगड आजूबाजूला दगडच असतात, त्यामुळे त्यांना समजत नाही की नक्की दगड पडलेत की नाही पडलेत. परंतु आवाज येत होता आणि हे जेव्हा बाहेर येतात तेव्हा तो आवाज पूर्णपणे बंद झालेला असतो. हे जिकडे तिकडे घराच्या अवतीभोवती फिरून बघतात, कोणीही दिसत नाही. आता हे निर्णय घेतात की आता घराच्या बाहेर लपून बसायचं कुठच्या तरी झुडपामध्ये. आणि घराच्या पाठीमागे असलेल्या एका झुडपामध्ये दोघेही, तो आबा आणि राजन, लपून बसतात आणि बॅटरी वगैरे बंद करून बसलेले असतात आणि पाहत असतात की आजूबाजूला कोणतरी वात्रट पोरं तर नाही आहेत ना, हा प्रकार करत आहेत ना, यासाठी म्हणून ते लपून बसलेले असतात. पुन्हा 10-15 मिनटं होते आणि 10-15 मिनिटांनी आता हे बाहेर बसलेलेच आणि पुन्हा हा प्रकार चालू होतो की दगड पुन्हा पडायला सुरुवात होते आणि दगड घरंगळत घरंगळत खाली येतात असा आवाज त्यांना येत असतो. आता हे हैराण होतात की आता आम्ही बाहेर आहोत तरी देखील आवाज येतोय आणि आम्ही इथे बसलेले असताना सुद्धा कोण डेअरिंग करते. आता ह्या दोघांना वाटतं की 100% भुताटकी आहे. आता हे दोघे घाबरतात की 100% हा भुताटकीचा प्रकार आहे आणि हे दगड पडायला लागलेले आहेत म्हणून. आता हे पुन्हा एकदा बॅटरी पेटवून आजूबाजूला सगळीकडे बघण्याचा प्रयत्न करतायत की काय नक्की हा प्रकार होतो. पुन्हा ते दगड पडायचे बंद होतात. आता हे दोघे पुन्हा एकदा घाबरतात की आता दगड पडायचे बंद कसे काय झाले, आत्ता तर आवाज येत होता कौलावर दगड खाली येत आहेत त्याचा. पुन्हा हे लपून बसतात, परत बॅटरी बंद करतात आणि पुन्हा एकदा म्हणतात शेवटचा एक प्रयत्न करूया, कोण दिसतंय काय बघूया, किंवा आता जर वाटलं आपल्याला की पुन्हा दगड पडतात तर आपण पळून जायचं घरी, घरात जायचं, ही भुताटकी आहे असं समजायचं, इथे थांबण्यामध्ये काय अर्थ नाही असं दोघेही ठरवतात. एक 5 मिनिटांनी पुन्हा एकदा त्या छपरावरती तोच आवाज यायला लागतो आणि हे दोघेही घाबरतात की 100% ही भुताटकी आहे, चल राजन आपण चल घरामध्ये जाऊया, नाही तर आपल्याला ही भुताटकीची बाधा होईल आणि आपण इथे मरू. यासाठी ते आता बॅटरी पेटवून घराच्या दिशेने येत असतात. इतक्यात त्यांची बॅटरी ते मोठं आंब्याचं झाड त्याच्या घराच्या बाजूला असतात आणि त्याच्या फांद्या त्याच्या घराच्या वरती आलेल्या असतात ना, त्या फांद्यांवरती एक 10-15 हॉर्नबिल नावाचे पक्षी, ज्याची चोच मोठी असते आणि जो आजूबाजूची फळं खातो, म्हणजे भेडले माडाची फळं त्यांना खाण्याची खूप आवड असते, त्यांना ती खूप आवडतात भेडले माडाची फळं. आणि ती आडवी फांदी त्या राजांच्या घरावरती आलेली असते. त्या फांदीवरती एक 15-16 असे हॉर्नबिल पक्षी बसलेले असतात, हे त्यांना दिसतात. आणि हे ते अचानक बॅटरी त्यांच्यावरती पडते आणि त्या पक्ष्यांची हालचाल होते. तसा यांचा लक्ष आणून वेधला जातो. आणि हे बघतात तर हॉर्नबिल नावाचे पक्षी हे लाईनीमध्ये असे 15-16 त्या फांदीवरती बसलेले असतात, जी फांदी राजांच्या घराच्या वरती छपरावरती आलेली असते. आणि हे बॅटरी मारून बघतात तर लाईनीमध्ये बसलेले पक्षी आणि त्यांच्या विष्ठेतून ते भेंडले माडाची जी फळं असतात कडक कडक, ती त्याच्या छपरावरती पडत होती आणि घरंगळत घरंगळत खाली येत होती पावळ्यापर्यंत आणि नंतर जमिनीवरती पडत होती. आता हा सगळा प्रकार ते बॅटरी मारून पाहतात की त्यांच्या विष्ठेतून पडलेली फळं ही छपरावरती पडून त्यांचा आवाज होतोय. आणि आपली बायको आणि आई आणि आपणही समजत होतो की कोणतरी आमच्या घरावरती दगड मारतोय. आणि मग ते घरामध्ये येतात, आपल्या बायकोला आपल्या आईला तो बाहेर घेऊन येतो राजन आणि दाखवतो की हे बघ हॉर्नबिल पक्षी बसलेत आणि त्यांच्या विष्ठेतून ती फळं पडतात, त्यांचा आवाज येतोय दगडाप्रमाणे. आता सगळी जोरात हसू लागतात आणि त्यांना वाटतं की हे जर समजलं नसतं तर आम्ही असं समजून गेलो असतो की आमच्या घराच्या आजूबाजूला भुताटकी आहे आणि त्या भुताटकीचा त्रास होतोय आणि ती भुताटकी आपल्या घरावरती दगड मारते. आता सगळेजणं जोरजोरात हसत होती आणि सगळ्यांना आता समजलं होतं की हे भुताटकीचा प्रकार नाही. मग राजन आणि आबा आपल्या घरी येतात, बापूंना हा सगळा प्रकार सांगतात. तर बापू तेव्हा सांगत होते की मी तुम्हाला सांगितलं होतं ना, हा काहीतरी वेगळा प्रकार आहे, हा भुताटकीचा प्रकार नाही आहे. आणि तुम्ही आता गेलात, ते सगळी पडताळणी केलात म्हणून तुम्हाला समजलं की हा भुताटकीचा प्रकार नव्हता म्हणून. तर मित्रांनो, अशी एक आगळी वेगळी भयकथा आज आपण पाहिली. असेच अनुभव तुमच्या बाबतीत काही घडले असतील ज्याला आपण भुताटकी समजून फसलो असू, तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. कमेंट बॉक्समध्ये हेही कमेंट करून सांगा की कथा तुम्हाला कशी वाटली. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आजच करून घ्या, म्हणजे इथून पुढे या चॅनलवरती तुम्हाला वेगवेगळ्या भयकथा ऐकायला मिळतील. आजपर्यंत मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.